पिंपरी चिंचवडच्या मोशी परिसरामध्ये महाराष्ट्रातील सर्वात मोठं कृषी प्रदर्शन भरलंय. या प्रदर्शनासाठी राज्यभरातून मोठ्या संख्येनं शेतकरी दाखल झालेत. या प्रदेशामध्ये काय विशेष आहे या संदर्भात किसान प्रदर्शनाचे अतुल मारणे यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी तुषार झरेकर यांनी. पाहूयात.
पिंपरी चिंचवड शहरात किसान प्रदर्शन भरलंय आणि या प्रदर्शनामध्ये अनेक जे स्टॉल आहेत ते ठेवण्यात आलेले आहेत. काय काय नक्की आपण मुख्य संयोजक आपल्यासोबत मारणे सर आहेत, काय एकंदरीत या संपूर्ण प्रदर्शनामध्ये कोणते कोणते विशेष खरं तर कंपन्यांनी यामध्ये भाग घेतला?
यामध्ये साधारण म्हणजे गेल्या वर्षी जर आपण कंपॅरिझन केलं तर टोटल 700 कंपन्यांचा सहभाग आहे यावर्षीमध्ये. त्यामध्ये मशिनरी कंपन्यांचा फार मोठ्या प्रमाणात सहभाग आहे, तसेच चायनाच्या कंपन्यांचासुद्धा सहभाग आहे, तसेच नर्सरी आणि स्टार्टअप जे आता नवीन ॲग्रिकल्चरमधले जे स्टार्टअप्स येतात त्यांचासुद्धा मोठ्या प्रमाणात सहभाग आहेत आणि साधारण 1-1.5 लाख शेतकरी 5 दिवसात प्रदर्शनाला भेट देतील.
हे प्रदर्शन कशा पद्धतीने असणार आहे, केव्हापासून खरं तर हे आता सुरू झालं आहे आणि याचं जे नियोजन आहे ते कसं असणार आहे?
प्रदर्शन 10 तारखेला चालू झालं आहे आणि 14 डिसेंबरला संपेल. ते सकाळी 9ला चालू होऊन 5 वाजता संपतं ते आणि सर्व भारतभरातनं शेतकरी व्हिजिट करत आहेत त्याला. आतापर्यंत एक 70,000 ते 80,000 शेतकऱ्यांनी प्रदर्शनाला व्हिजिट केलेली आहे.
मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद या संपूर्ण प्रदर्शनाला मिळताना एकंदरीत पाहायला मिळतोय. मोठ्या संख्येने शेतकरी या ठिकाणी येतात, ते कृषी प्रदर्शन पाहतात ते आणि आपल्याला हव्या त्या वस्तू येथून खरेदीही करताना एकंदरीत दिसून येतात. आहे तुषार झरेकर, Pudhari News, पिंपरी चिंचवड.